Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीत हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना महायुतीकडून उमेदवारी मिळावी अशी मागणी केली होती, पण महायुतीनं काही जिहादी प्रवृत्तीच्या मुस्लिम नेत्यांना जवळ करून त्यांना उमेदवारी दिली आहे. या नेत्यांची पार्श्वभूमी आणि कारनामे Kolhapur च्या जनतेला चांगलेच माहिती आहेत. महायुतीकडून मुस्लिम तुष्टीकरण केलं जात असल्याचा आरोप समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत केला. त्यामुळं हिंदुत्वाला पूरक असलेल्या उमेदवारांनाच मतदान केलं जाईल असा इशारा गजानन तोडकर यांनी दिला. विधानसभा निवडणुकीत Kolhapur जिल्ह्यातील महायुतीचे 10 आमदार निवडून आले. या यशात हिंदुत्ववादी मतदारांचा आणि कार्यकर्त्यांचा मोठा वाटा आहे. हिंदुत्वाचं कार्य करणाऱ्या महापालिका निवडणुकीत महायुतीकडून उमेदवारी मिळावी अशी मागणी होती, पण या मागणीला महायुतीनं केराची टोपली दाखवली आहे. त्या उलट काही जिहादी प्रवृत्तीच्या मुस्लिम नेत्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. या प्रकाराबद्दल दीपक देसाई यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. प्रभाग क्रमांक 12 मध्ये अश्किन आजरेकर आणि आदिल फरास यांना उमेदवारी दिली आहे. हिंदुत्वाशी कोणताही संबंध नसलेल्या व्यक्तींना उमेदवारी देऊन महायुतीला नेमकं काय साध्य करायचं आहे असा सवाल गजानन तोडकर यांनी उपस्थित केला. प्रभाग क्रमांक 12 हे Kolhapur शहराचं हृदय मानलं जातं. अशावेळी मुस्लिम उमेदवारांना या प्रभागात उमेदवारी का दिली? त्यातून अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातील नवीन गाळ्यांमध्ये मुस्लिम व्यावसायिकांना घुसवण्याचं षडयंत्र आहे असा आरोप करण्यात आला. महापालिकेच्या निवडणुकीत हिंदुत्ववादी विचारसरणीला पूरक असलेल्या उमेदवाराला पाठिंबा दिला जाईल असंही तोडकर यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला आशिष लोखंडे, विलास मोहिते, अंजलीताई जाधव, हिंदुराव शेळके, नागेंद्र हुगार, अनिरुद्ध कोल्हापुरे उपस्थित होते.